गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त.
चला शिष्यांनो, आजची दीक्षा सुरू करूया. ओम भूम भुव स्वाहा तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम ओम भूम भुव स्वाहा तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूम भुव स्वाहा तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. चला माझ्या शिष्यांनो, आज आपण धनुर्विद्येचा अभ्यास करूया. तू इकडे अर्जुन, पकड हे धनुष्य. तू इकडे ये. तू इकडे ये. तिथे कोण लपून बघत आहे? जा जरा भीम, बघ आणि घेऊन ये. प्रणाम गुरुदेव, आयुष्यमान भव.
तू कोण आहेस? मी एकलव्य. पण तू इथे काय करतोयस? मी तुम्हाला धनुर्विद्या शिकवताना बघत होतो, पण तू असे का करत होतास? गुरुदेव, मी तुम्हाला गुरु मानले आहे. ते कसे काय? मी तुझा गुरु कसा होणार? मी फक्त राजापुत्रांना विद्या शिकवतो. गुरुदेव, मी तुमची प्रतिमा स्थापन केली आहे व त्यासमोर मी धनुर्विद्येचा अभ्यास करतो. बरं, म्हणून मी तुझा गुरु झालो काय? जर तू मला गुरु मानले असेल तर माझी ग गुरु गुरुदक्षिणा कुठे आहे? गु गुरुदेव, तुम्ही माझे शिर जरी मागितले तरी मी द्यायला तयार आहे. नको नको, मला तुझे शिर नको. तू मला तुझ्या उजव्या हाताचा अंगठा कापून दे. जशी तुमची आज्ञा गुरुदेव. आज तू हे करून सर्वांसमोर एक उत्तम उदाहरण ठेवले आहेस. तुझे नाव इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिले जाईल. प्रणाम गुरुदेव. आयुष्यमान भव. शिष्यांनो, आश्र आश्रमात.
मग सांगा पाहू मंडळी, आमच्या शाळेतील मराठी मीडियमच्या सिनियर के जीच्या मुलांनी सादर केलेला गुरुपौर्णिमेवरचा ॲक्ट तुम्हाला कसा वाटला?